Sharad पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस जिला तुतारी चिन्ह मिळालेलं आहे त्या किती लढेल? तर sharad pawar हे श्रूड आहेत, हुशार राजकारणी आहेत, ते उमेदवार अदलाबदल करतात किंवा उमेदवार फिरवतात. म्हणजे कसं, एक उदाहरण सांगतो. सूर्यकांता पाटील ज्या माजी केंद्रीय राज्यमंत्री होत्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं UPA सरकारमध्ये, त्या कदाचित शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या उमेदवार हिंगोलीच्या असू शकतात, हिंगोली किंवा परभणीवरनं, हिंगोली त्यातल्या त्यात. म्हणजे आता ह्या उमेदवारी जी चालली आहे सूर्यकांता पाटील यांना उमेदवार करायचं हिंगोलीमधून, तर ऑफकोर्स sharad पवारांनी उद्धव ठाकरेंना सल्ला दिला असेल किंवा उद्धव ठाकरेंनी sharad पवारांकडं कॅन्डिडेचर विचारलं असेल, असा विषय आहे. माढामध्ये महादेव जानकर यांच्या नावाची चर्चा एकाएकी sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून चाललेली आहे आणि तिथेच भाजप म्हणतंय की उमेदवार बदली करावा लागेल. ajit pawar म्हाडासाठी आग्रही आहेत, अजित पवारांकडं म्हाडासाठी रामराजे नाईक निंबाळकरांसारखे उमेदवार आहेत. तेव्हा म्हाडावरनं इकडं महायुतीमध्ये जिथं खल आहे तिथं sharad pawar मास्टर स्ट्रोक खेळू पाहत आहेत. महादेव जानकरांना तिकीट दिलं तर सांगलीची जी जागा आहे, अशा ज्या जागा आहेत, सांगली जयंत पाटलांचे चिरंजीव प्रतीक पाटील राहतात की काँग्रेस ती जागा घेते. सातारची जी जागा आहे ती sharad pawar सोडतात का की तिथे काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण हे उमेदवार असतील? अशा एका एका जागाला घेऊन बरेच परम्युटेशन कॉम्बिनेशनची सध्या चर्चा आहे. हातकणंगल्याची जागा राजू शेट्टी यांना उभं करायचं जवळजवळ महाविकास आघाडीकडनं निश्चित आहे आणि तो कोटा कोणाचा असेल, तो काँग्रेसचा असेल की ठाकरे गटाच्या शिवसेनेचा असेल, ही चर्चा अजून बाकी आहे. तेव्हा अमरावतीची जागा आहे, यावेळेस ती जागा शिवसेना सोडू शकतो, तर मग ती सोडून कोणाला देणार आहे? काँग्रेसला देणार आहे, वंचितला देणार आहे की तिथे राष्ट्रवादी काँग्रेसनं ती जागा मागच्या वेळेस आणि त्याच्या आधीही नवनीत राणांना दिली होती, तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस काही आपला दावा सांगणार आहे. आता अमरावतीच्या जागेवरती एक खल आहे. अकोल्याची जागा आहे, ती जागा तिथे भाजप नवा उमेदवार देणार आहे, तर मग आता तिथे भाजप नवा आमदार असलेला उमेदवार देणार असेल तर तिथे प्रकाश आंबेडकर यांच्या विजयाचे चान्सेस जास्त आहेत. मग ती जी जागा आहे ती महाविकास आघाडीकडनं अकोल्याची ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यासाठी हक्कानं सोडली जाऊ शकते असं कळत आहे. तेव्हा जागा वाटप चाललेलं आहे. राहुल गांधींचा जो फोन आहे तो एक पाऊल मागे आहे आणि एवढा मोठा पक्ष, 139 वर्ष जुना पक्ष, स्वतःहून राहुल गांधी उद्धव ठाकरेंना फोन करतायत, त्यांना महाविकास आघाडीचा चेहरा बनवत आहे राज्यातलं. कारण uddhav thackeray यांची पॉप्युलॅरिटी किंवा सहानुभूती विक्टीम कार्डमुळे ती वाढते आहे. तसंच sharad पवारांच्या बाबतीत होत आहे. sharad पवारांच्या अलीकडच्या जिथं जिथं सभा झालेल्या आहेत आणि काल हे जे तुतारी चिन्ह मिळालेलं आहे हे ब्लेसिंग इन डिस्गाईज ठरलं आहे. म्हणजे जे पर्याय दिले होते, उगवता सूर्य, वडाचं झाड, चष्मा, यापेक्षा तुतारी हे चिन्ह म्हणजे बऱ्यापैकी लोकांच्या जवळ जाणार आहे. जसं शिवसेनेच्या ठाकरे गटाला मशाल चिन्ह मिळालं आणि रात्रीतून मशाल पेटली, तसंच काल रात्रीतूनच तुतारी वाजली शरद पवारांच्या बाबतीत. तेव्हा अशा गोष्टी राजकारणामध्ये योगायोगानं जरी झाल्या तरी त्या पथ्यावरती पडत असतात, असा अनुभव हा अनेकांचा असतो. तेव्हा महाराष्ट्रामध्ये या 48 जागांना घेऊन ज्या लढती लागतील त्याकडं संपूर्ण देशाचं लक्ष असेल. रामटेक असेल, अगदी गडचिरोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल. अशोक चव्हाण आता भाजपमध्ये गेल्यामुळं नांदेडची जागा ही वंचितला सोडते का महाविकास आघाडी किंवा काँग्रेस, हे बघायचं आहे. त्यानंतर बुलढाण्याची जागा ती नेमकी कोणाकडे जाते? uddhav thackeray म्हणतायत मी लढणार आहे, प्रताप जाधवांना घरीच बसवायचं आहे. आता तिथे उमेदवार uddhav thackeray कोणता देत आहेत ते बघायचं आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसकडे आता तिथे जो उमेदवार होता तो नाही आहे. तर असे जे नाशिकची जागा, नाशिकच्या एका जागेवरनं दोन्ही युती आणि आघाडीमध्ये मोठा पेच होणार आहे. नाशिकचा जो उमेदवार असेल महाविकास आघाडीचा आणि महायुतीचा, हे दोन्ही आश्चर्यकारकरित्या वेगळीच नावं असतील आणि ती जी नाशिकची लढत आहे ती मोठी लढत होणार आहे असे संकेत मिळत आहेत. तेव्हा एक एक जागाला घेऊन बरंच काही आहे. एकनाथ खडसे निवडणूक लढतात का, सुधीर मुनगंटीवार निवडणूक लढतात का, गिरीश महाजन निवडणूक लढतात का, नारायण राणे रत्नागिरी सिंधुदुर्गमधनं निवडणूक लढतात का, आणि अशा जे वेगवेगळी नावं, मोठमोठी नावं, पृथ्वीराज चव्हाण निवडणूक लढतात का, बंटी पाटील, सतेज पाटील हे निवडणूक लढतात का, अशी जी वेगवेगळी नावं येत आहेत तेव्हा आगामी लोकसभा निवडणूक ही जंगी होणार आहे महाराष्ट्रामध्ये. देशभरात निकाल काय लागेल तो लागेल, पण महाराष्ट्रातला निकाल हा खरंच मोदी शहांच्या भाजपला आव्हान देणारा ठरेल का ही उत्सुकता आहे.